Hello friends, welcome back to our channel. Last व्हिडिओमध्ये आपण पाहिले की 12 ज्योतिर्लिंगापैकी श्री ओंकारेश्वरचे दर्शन कसे घ्यायचे त्याचा पूर्ण डिटेल प्लॅन आपण पाहिला. आज आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशमध्ये आणखीन एक 12 ज्योतिर्लिंगापैकी जे ज्योतिर्लिंग आहे ते म्हणजे आपले श्री महाकालेश्वर. तर आमचे बरेच दिवसापासून उज्जैनला येण्याचा प्लॅन चालूच होता, पण ते म्हणतात ना की जब तक महाकाल का बुलावा नहीं आता तब तक महाकाल के दर्शन नहीं हो सकते. तर यावेळेस असंच काहीसं झालं आणि योगायोगाने आमची ही ट्रिप प्लॅन झाली. आज मी तुम्हाला उज्जैन येथील श्री महाकालेश्वरचे दर्शन कसे घ्यायचे किंवा इथे आल्यावर कुठे राहायचे किंवा दर्शनासाठी किती वेळ लागला याची पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.
आता उज्जैनला येण्यासाठी बाय रोड म्हणजे तुम्ही ट्रॅव्हल्स किंवा बाय ओन कारनी येऊ शकता. सेकंड ऑप्शन आहे बाय ट्रेन, डायरेक्ट उज्जैनला येऊ शकता. आणि थर्ड ऑप्शन आहे बाय फ्लाईट. नियरेस्ट एअरपोर्ट आहे इंदोर. इंदोर टू उज्जैन 50 किलोमीटर अंतर आहे, तर तुम्ही बाय टॅक्सी किंवा बाय बस येऊ शकता. आता उज्जैनला आल्यावर राहण्यासाठी श्री महाकालेश्वर भक्त निवास अवेलेबल आहे, पण त्याची बुकिंग तुम्हाला 1 महिना आधी करावी लागते. तर तुम्ही फोनवरून पण बुकिंग करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत.
आता उज्जैन येथे आल्यावर श्री महाकालेश्वराचे दर्शन तर तुम्ही घ्यालच, पण त्याचबरोबर इथली भस्म आरती नक्की अटेंड करण्याचा प्रयत्न करा. भस्म आरतीसाठी दोन ऑप्शन आहेत, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. तर त्याचे सर्व डिटेल्स मी तुम्हाला नक्की सांगेल, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिले आहेत. पण ती आरती धरून दिवसभरात 6 आरत्या होतात. त्यापैकी मी तुम्हाला सजेस्ट करेल की रात्रीची जी सेज आरती असते ती 10:40ला असते आणि ती आरती अटेंड करण्यासाठी तुम्हाला 10च्या आत गेटवरती येऊन थांबायला लागते, कारण 10ला दर्शनासाठीची लाईन बंद होते आणि 10:40ला ही आरती असते. तर ही आरती तुम्ही अगदी आरामात शांततेत दर्शन होते, त्याचबरोबर तुम्हाला आरती मिळते. तर जर तुम्हाला भस्म आरती नाही मिळाली तर ही आरती पण तुम्ही नक्की अटेंड करू शकता.
ऑफलाईन भस्म आरती अटेंड करण्यासाठी तुम्हाला नीलकंठ द्वार म्हणजेच गेट नंबर 1 ला सायंकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान येऊन थांबावे लागेल. हे पास फक्त पहिल्या 70 लोकांना दिले जातात आणि प्रत्येक फॅमिलीमधून एक माणूस या लाईनमध्ये थांबू शकतो, त्याच्याजवळ प्रत्येकी 5 पास दिले जातात. यात आणखीन एक गोष्ट म्हणजे की या व्यक्तीला रात्रभर त्या लाईनमध्ये थांबावे लागतात, कारण हे पास सकाळी 6 वाजता दिले जातात.
म्हणजे तो व्यक्ती काल रात्रीच्या सायंकाळी 7 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशीच्या पहाटे 6 पर्यंत लाईन मध्येच असतो. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे पास दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या भस्म आरतीचे असतात. उदाहरणार्थ जर तुम्ही रविवारी जर लाईन मध्ये लागलात पाससाठी, तर हे भस्म आरतीचे पास मंगळवारच्या पहाटेच्या भस्म आरतीचे असतात. तरी सर्व डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, नक्की वाचा. ऑनलाईन भस्म आरतीचे डिटेल्स आणि लिंक पण दिले आहेत, ती पण नक्की पाहून घ्या.
तर मंदिराच्या परिसरामध्ये जो महाकालचा कॉरिडॉर मोदीजींनी खूपच छान डेव्हलप केलेला आहे, तो पण अगदी पाहण्यासारखा आहे. त्यातल्या त्यात तुम्ही जर संध्याकाळी आलात तर तुम्हाला इथे अगदी प्रसन्न वातावरण आहे. त्याचबरोबर खूप छान डेव्हलपमेंट केलेली आहे. इथे सगळे शिवाचे छान रूप पाहायला मिळतील. त्याचबरोबर बरीचशी अशी इन्फॉर्मेशन आहे जी आपल्याला इथे पाहायला मिळते. तर हे नक्की सगळं फिरून पहा तुम्ही, खूप छान आहे. तसेच मी तुम्हाला सजेस्ट करेल की 51 शक्तिपीठापैकी एक हरसिद्धी माता टेम्पलला तुम्ही संध्याकाळी 6 ते 6:15च्या आसपास जा, कारण तिथे 6:30 वाजता दीपमाळ प्रज्वलित केली जाते आणि तो नजारा पाहण्यासारखा असतो. उज्जैन हे शहर शिप्रा नदीच्या काठावर वसलेले आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, ही पूर्ण शिप्रा नदी आहे आणि शिप्रा नदीची आरती असते. जर तुम्ही उन्हाळ्यात आलात तर ती 7 वाजता असते आणि थंडीच्या दिवसामध्ये ती 5:30ला असते. तर 5:30ची किंवा 7ची तुम्ही ज्या पण सीझनमध्ये याल तेव्हा ही आरती पण नक्की अटेंड करा.
श्री महाकालेश्वराच्या दर्शनानंतर तुम्ही जा श्री भैरवनाथ मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. इथे शक्यतो तुम्ही सकाळी लवकर जा, कारण दुपारनंतर इथे भरपूर गर्दी होते. त्याचबरोबर जय मा गडकालिका आणि त्याच्याच बाजूला असलेले स्थिरमन गणेश मंदिर याचेही दर्शन नक्की घ्या. तसेच तुम्ही श्री मंगलनाथ मंदिर येथेही नक्की जा. हे ठिकाण मंगळ ग्रहाचे उगमस्थान आहे अशी मान्यता आहे. जवळच असलेल्या सांदीपनी आश्रमलाही नक्की भेट द्या, जे श्रीकृष्णाचे गुरुकुल होते.
तर हा होता उज्जैन म्हणजेच अवंतिका नगरीचा श्री महाकालेश्वराचे दर्शन घेण्यासाठीचा डिटेल ट्रॅव्हल प्लॅन. असेच travel related detail trip plan आम्ही घेऊन येणारच आहोत. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला कोणत्या ठिकाणाचा डिटेल ट्रिप प्लॅन पाहायला आवडेल. आम्ही तो नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.